नमस्कार मित्रांनो, पशुसंवर्धन विभागांतर्गत जे काय अर्ज सुरू झाले आहेत, गाय, म्हैस, शेळी, मेंढी यासाठी जे कुक्कुटपालन यासारख्या घटकासाठी जे अर्ज सुरू झाले आहेत, ह्या पद्धतीचा अर्ज कसा सादर करायचा याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. आता या ठिकाणी जे काय पोर्टल आहे ah.mahabms.com हे जे संकेतस्थळ आहे, या संकेतस्थळाची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी क्लिक करून देखील तुम्ही डायरेक्ट थेट या ठिकाणी येऊ शकता. आता यावरती आल्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मुखपृष्ठ योजनेचा तपशील, वेळापत्रक, अर्जदार नोंदणी असे जे काय टॅब आहे ते सर्व टॅब या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. आपल्याला सर्वप्रथम अर्जदार नोंदणी, आता लक्षात घ्या या ठिकाणी बऱ्याच जणांनी याआधीच अर्ज केलेले आहेत, त्यामुळे तुम्ही अर्जदार नोंदणी नव्याने करण्याची आवश्यकता नाही. तुम्ही फक्त घटकासाठी अर्ज करू शकता, परंतु अर्जदार नोंदणी तुम्हाला नव्याने करण्याची आवश्यकता राहणार नाही. परंतु ज्यांनी याआधी या ठिकाणी किंवा या पोर्टलवर कसल्याही प्रकारची नोंदणीच केलेली नाही त्यांना या ठिकाणी अर्जदार नोंदणी या पर्यायाचा अवलंब करावा लागेल. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला जे काय त्याच्या महत्त्वाच्या बाबी लक्षात घेण्याच्या सूचना आहेत त्या सूचना या ठिकाणी येतील, त्याला क्लोज करा. क्लोज केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी सर्व माहिती विचारली जाते. आता या माहितीमध्ये लक्षात घ्या, या ठिकाणी तुम्हाला तुमचा आधार नंबर विचारला जातो, तुमचा आधार नंबर भरायचा. त्यानंतर तुमचं जे काय वय आहे आधारनुसार ते वय भरायचं. वय भरल्यानंतर तुमचं आधारवरील पहिलं नाव, वडिलांचं किंवा पतीचं नाव किंवा आडनाव या पद्धतीत माहिती भरायची. त्यानंतर या ठिकाणी तुमचं जेंडर निवडायचं, मेल फिमेल काय पुरुष स्त्री असाल ते निवडायचं. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाकायचा, ईमेल ID असल्यास ईमेल ID या ठिकाणी एंटर करायचा. त्यानंतर तुमचा जो जिल्हा आहे तो जिल्हा या ठिकाणी निवडायचा. जिल्ह्यानंतर तुमचा तालुका निवडायचा. रँडमली आपण या ठिकाणी थोडंफार निवडून घेतोय. त्यानंतर तुमचं जे गाव आहे ते गाव या ठिकाणी निवडायचं. त्यानंतर जात प्रवर्ग, अनुसूचित जाती जमाती सर्वसाधारण जे काय तुम्ही असाल ते या ठिकाणी निवडून घ्यायचं किंवा सर्वसाधारण असेल तर सर्वसाधारण या ठिकाणी निवडायचं. सर्वसाधारण असाल तुम्हाला जात प्रमाणपत्राची आवश्यकता लागणार नाही, परंतु जर तुम्ही अनुसूचित जाती जमातीसाठी निवडत असाल तर जात प्रमाणपत्र आहे का असं तुम्हाला या ठिकाणी विचारलं जातं. त्या असेल तर यस, नसेल तर नाही, जे असेल त्या पद्धतीत करून घ्या. आता सर्वसाधारणच्या बाबतीत सर्वसाधारण करायचं. दिव्यांग प्रवर्गातून जर तुम्ही अर्ज करत असाल, आता या ठिकाणी लक्षात घ्या, जात आणि दिव्यांग प्रमाणपत्र असेल तर नक्की टाकण्याचा प्रयत्न करा, कारण याच्या माध्यमातून निवड प्रक्रियेमध्ये तुम्हाला प्राधान्य दिलं जातं. त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी टाकताना माहिती भरताना हे या गोष्टी ज्या आहेत त्या व्यवस्थित भरणं आवश्यक आहे. आणि त्यानंतर तुमचं जे काही क्षेत्र आहे ते क्षेत्र या ठिकाणी मागितलं जातं. तुमची शैक्षणिक पात्रता, तुम्ही किती शिक्षण घेतलेलं आहे ते शिक्षण या ठिकाणी विचारलं जातं, ते शिक्षण निवडून घ्यायचं. त्यानंतर आटप्रमाणे क्षेत्र भरावं, तुमचं आटच्या माध्यमातून जेवढं क्षेत्र आहे ते क्षेत्र या ठिकाणी भरायचं, ते क्षेत्र तुम्हाला हेक्टरमध्ये भरायचं. आता हेक्टर एकर हे परत सांगण्याची आवश्यकता नसावी, कारण बऱ्याच जणांना हेक्टरची माहिती जवळपास आलेली आहे. आता त्यानंतर तुमचा राशन कार्ड नंबर, तुमचा राशन कार्ड नंबर ऑनलाईनचा जो राशन कार्ड नंबर आहे 12 अंकी तो टाकायचा आहे. हा ऑनलाईनचा राशन कार्ड नंबर तुम्ही तुमच्या रेशन दुकानदाराकडून घेऊ शकता किंवा तुमच्या पावतीवर देखील उपलब्ध असेल, किंवा तुम्ही जे काय आपलं मेरा रेशन ॲप आहे त्या ॲपमध्ये आधारच्या माध्यमातून लॉग इन केल्यावर देखील तुम्हाला तुमचा राशन कार्ड नंबर त्या ठिकाणी देखील मिळून जाईल. आता बँकेचं तपशील, अर्जदाराच्या बँकेचं तपशील या ठिकाणी द्यायचे, त्यामध्ये तुम्हाला बँकेचं नाव द्यायचं आहे, खाते क्रमांक द्यायचा आहे, खाते क्रमांक म्हणजे बँकेचा खाते क्रमांक द्यायचा आहे, IFSC code त्या बँकेचा आणि जी शाखा आहे ती शाखा द्यायची. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी अर्जदाराचा फोटो आणि अर्जदाराची स्वाक्षरी या पद्धतीत या ठिकाणी माहिती भरायची. आता ही माहिती भरल्यानंतर तुम्हाला जे काय सदस्य संख्या आहे घरातील, जेवढे तुमच्या रेशन कार्डमध्ये सदस्य संख्या असतील त्या या ठिकाणी निवडायच्या. पुरुष किती आहेत, स्त्री किती आहेत, तुम्ही जेवढं निवडल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खाली त्यांचे टॅब ओपन होतात की तेवढे कॉलम त्या ठिकाणी तयार होतात, ज्यामध्ये तुम्हाला त्यांचा आधार नंबर, नाव आणि जेंडर आणि वय या पद्धतीच्या चार सदस्य टाकले तुम्ही चारही सदस्याची माहिती या ठिकाणी भरून घेणं आवश्यक आहे. आता या नियम अटी मला मान्य आहेत करायचं आणि पुढे चलावर क्लिक करून तुमचं जी काय नोंदणी आहे ती नोंदणी या ठिकाणी पूर्ण होईल. आता आपल्या बाबतीत नोंदणी ऑलरेडी झालेली आहे, मागच्याच वर्षी नोंदणी झालेली आहे, त्यामुळे नव्याने नोंदणी करण्याची आवश्यकता नाही. आता आपण फक्त पुढील प्रक्रिया जी आहे योजनेसाठी अर्ज करा यावरती जाण्याचा प्रयत्न करूयात. आता योजनेसाठी अर्ज करा. आता या ठिकाणी लक्षात घ्या, बऱ्याच जणांचं काय झालेलं आहे, मागील वर्षी जे काय नोंदणी आहे ती नोंदणी झालेली आहे, परंतु मागील वर्षी नोंदणी केलेली आहे, आधार नंबर तर तोच असणार आहे, परंतु पासवर्ड काय हा बऱ्याच जणांचा प्रश्न आहे किंवा पासवर्ड कोणता आहे. तर या ठिकाणी त्यांनी विभागाकडून पासवर्डसाठी एक फॉर्मॅट दिलेलं आहे. फॉर्मॅट म्हणजे तुमच्या मोबाईल क्रमांकाचे लास्टचे 6 डिजिट म्हणजे 6 अंक, मोबाईल क्रमांकाचे लास्टचे 6 अंक या ठिकाणी त्यांनी दिलेले आहेत, ते टाकून तुम्ही त्या ठिकाणी लॉग इन करू शकताय. तर आता या ठिकाणी तुम्ही तुमचा आधार नंबर टाकायचा. आधार नंबर टाकल्यानंतर पासवर्डमध्ये तुमचा मोबाईल नंबरचे जे शेवटचे 6 आकडे आहेत ते टाकायचे आणि लॉग इन या पर्यायावरती क्लिक करायचे. लॉग इन केल्यानंतर तुमची जी भरलेली माहिती आहे ती सर्व माहिती या ठिकाणी दिसेल. तुम्हाला असे चिन्ह असलेली माहिती भरणं अनिवार्य आहे, म्हणजे तुम्ही जे काय आहे ती भरलेली आहे, वरची माहिती तुम्ही ऑलरेडी आधीच भरलेली आहे, त्यामुळे वर काही पाहण्याची आवश्यकता राहणार नाही. ज्यामध्ये तुम्ही तुमचा आधार नंबर असेल, नाव असेल, मोबाईल नंबर असेल, क्षेत्र असेल, जात प्रमाणपत्र, शैक्षणिक पात्रता, बँकेचं डिटेल, रेशन कार्डचं डिटेल, सर्व माहिती तुम्ही या आधीच भरलेली आहे. आता या ठिकाणी तुम्हाला कोणत्या घटकासाठी अर्ज करायचा आहे, शेळी मेंढीसाठी अर्ज करायचा आहे, या ठिकाणी निवडू शकता. आता या बाबतीत काय झालेलं आहे की या आधीच यासाठी म्हणजे गाय म्हैस हा घटक जो इथं दाखवत नाही, तो घटक का दाखवत नाही, तर मागच्या वर्षी जे काय गाय म्हैस वाटप आहे त्यासाठी अर्ज केलेला आहे, जिल्हास्तरीय असेल किंवा राज्यस्तरीय असेल, दोन्हीसाठी देखील अर्ज सादर झालेला आहे, त्यामुळे या ठिकाणी ते दाखवत नाही. आता या ठिकाणी आपल्याला ज्या बाबतीत अर्ज करायचा आहे तेवढ्या बाबतीत तुम्ही निवडू शकता. तुम्ही एक किंवा एकपेक्षा अधिक देखील बाबती या ठिकाणी निवडू शकता. आता या निवडल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी विचारतात, खाली जे काय प्रश्न विचारले जातात त्या प्रश्नाचे सर्व उत्तर देणं आपल्याला आवश्यक आहे. तर अर्ज महिला बचत गटाचे सदस्य आहे का अर्जदार, तर असेल तर यस, नसेल तर नाही. भूमिहीन आहे का, असेल तर यस, नसेल तर नाही. त्यानंतर अर्जदार 1 हेक्टरपेक्षा अल्पभूधारक आहे का, असेल तर होय, नसेल तर नाही करा. 1 हेक्टरच्या अल्पभूधारक आहे का, मग 1 ते 2 हेक्टरपर्यंत तर होय, असेल तर या क्षेत्र किती आहे ते क्षेत्र या ठिकाणी टाकू शकता. हेक्टरमध्ये क्षेत्र टाकायचे, लक्षात असू द्या. अर्जदार दारिद्र्यरेषेखालील आहे का, असेल तर हो, नसेल तर नाही. असेल तुम्हाला त्या ठिकाणी तुमचा नंबर देखील माहीत जातो, असेल तर टाका, नसेल तर नाही टाकला तरी देखील चालतं. अर्जदार सुशिक्षित बेरोजगार आहे का, असेल तर यस, तर नोंदणी केलेली असेल तर नोंदणी क्रमांक टाका, नसेल तर सोडून द्या, काय अडचण नाही. अर्जदार चारा पिके घेण्यासाठी सिंचन व्यवस्था आहे का, असेल तर यस करा.
असेल तर येस करा आणि पुढे चला. अर्जदाराचे सध्या म्हणजे पशुधन काय आहे, अर्जदाराकडे कोणकोणते जनावर उपलब्ध आहे त्याची या ठिकाणी माहिती द्यायची, ज्यामध्ये गाय असेल, देशी गाय असेल, संकरित गाय असेल, म्हैस असेल, शेळ्या असतील, मेंढ्या असतील, जे काय आहे ते तुम्हाला या ठिकाणी द्यायचं आहे. त्यानंतर वाडा उपलब्ध आहे का, शेळ्या मेंढ्यासाठी वाडा उपलब्ध असेल तर किती जनावरांसाठी उपलब्ध आहे त्याची माहिती या ठिकाणी आपल्याला भरायची. ही माहिती भरल्यानंतर बांधकाम कसं आहे, जे काय म्हणजे तुम्ही वाडा म्हणजे गोटा प्रकार जो आहे तो कसा आहे, कच्चा आहे, पक्क बांधकाम आहे, गवती छपराचं आहे किंवा वाडाच नाही, कशा पद्धतीचं आहे ते या ठिकाणी नमूद करायचे किंवा निवडून घ्यायचे. त्यानंतर अर्जदाराने शेळी मेंढी पालन प्रशिक्षण घेतले आहे का, असेल तर येस, नसेल तर नाही करा. त्यानंतर अर्जदार हिस्सा स्वतः उभारणार किंवा बँकेकडून घेणार, स्वतः येणार, स्वतः बँकेकडून घेणार असेल तर बँकेचं काय असेल ते या ठिकाणी निवडायचं, तर स्वतः करू शकता. कर्ज घेत असल्यास बँकेचा तपशील देणं आवश्यक आहे. आता आपण कर्जच घेत नसाल तर नाही करून पुढे जाऊ शकता किंवा कर्ज घेणार असाल तर येस करा. येस केल्यानंतर तुम्हाला बँकेचे नाव व शाखा या ठिकाणी विचारली जाईल, या ठिकाणी नाही करणार आहोत. त्यानंतर मागील 3 वर्षांमध्ये या कोणत्याही या शासकीय योजनेच्या माध्यमातून कोणीही पशुधन वाटपाचा लाभ घेतलेला आहे का, किंवा तुमच्या घरातील म्हणजे कुटुंबातील कोणत्याही सदस्याने असेल तर होय करायचं, नसेल तर कोणता घेतलेला आहे, काय घेतलेला ते टिकायचं, नसेल तर नाही करायचं. त्यानंतर संस्थेच्या स्वराज्य संस्थेचे सदस्य पदाधिकारी प्रतिनिधी आहेत का, या ठिकाणी नाही करायचे, कारण प्रतिनिधी असाल तुम्ही या योजनेमध्ये पात्र नसणार आहात. 1 मे नंतर तिसरा अपत्य आहे का, तर नाही. त्यानंतर अर्जदार महापालिका, हे जे काय प्रश्न आहेत ते सर्व प्रश्न व्यवस्थित वाचा, मराठीमध्ये प्रश्न तुम्हाला समजून जातील, काही अडचण येणार नाही. आता मंजूर झाल्या दिनांक 1 महिन्याच्या कालावधी होय, ते तुम्हाला अटी मान्य असणं आवश्यक आहे. आता नियम अटी ज्या काय आहेत त्या सर्व खाली या ठिकाणी दिलेल्या आहेत, त्या सर्व वाचून घ्या. वरील नियम अटी मला मान्य आहेत करा, पुढे चलावर क्लिक करा. जी काय तुम्ही भरलेली माहिती आहे ती सर्व माहिती या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल, ती माहिती सर्व पहा आणि जतन करा या पर्यायावरती क्लिक करा. मला मान्य आहे या पर्यायावरती क्लिक करा आणि जतन करा. तुमचा अर्ज या ठिकाणी जतन केला जाईल. तुमचा अर्ज यशस्वीरित्या सादर झाला आहे. जी काय माहिती तुम्ही भरली आहे, तुमचा अर्ज क्रमांक असेल, तुमचं नाव असेल, मोबाईल क्रमांक असेल, आधार क्रमांक असेल, सर्व माहिती तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळून जाईल. आता ही माहिती भरल्यानंतर याची जी काय प्रत आहे म्हणजे जी काय प्रिंट आहे ती प्रिंट काढून ठेवा. ही PDF आपल्याला भविष्यात कामाला येऊ शकते, कारण ज्यावेळेस आपली निवड होईल त्यावेळेस आपल्याला ही प्रत देखील आपल्याला सादर करावी लागते. ही सेव्ह करून ठेवा किंवा ही तुम्हाला नेक्स्ट टाईम देखील म्हणजे उपलब्ध करता येते किंवा डाउनलोड करता येते, त्यामुळे काय अडचण नाही आहे. या पद्धतीनं अर्ज कसा करायचा किंवा कशी माहिती भरायची याची सविस्तर माहिती आपण घेतली. याच्या व्यतिरिक्त आपल्याला काही अडचणी असतील, काही समस्या असतील तर कमेंटच्या माध्यमातून विचारू शकता. व्हॉट्सअप, टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून देखील आमच्याशी संपर्क साधू शकता. आम्ही आपल्याला अर्जाबाबतच्या ज्या काही अडचणी आहेत त्या सर्व अडचणी दूर करण्यासाठी नक्कीच मदत करू. दिलेली माहिती जर महत्त्वाची वाटली असेल, आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर जर पहिल्यांदा आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणारा असंच नवनवीन अपडेट आपल्याला तात्काळ मिळत राहील. चला धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट पॉईंटसोबत.